मित्रांनो, बांधकाम कामगारांकरिता अत्यंत मोठी खुशखबर आहे, कारण बांधकाम कामगारांना आता अत्यंत जीवनावश्यक वस्तू म्हणजेच दहा वस्तू मोफत मिळणार आहे. तर त्या दहा वस्तू मोफत मिळणार आहे कोणत्या आहे ते आपण पाहणार आहोत. सर्वात प्रथम जी वस्तू आहे मित्रांनो, ती जी पहिली वस्तू आहे ती आहे पत्र्याची पेटी. मित्रांनो, दुसरी वस्तू सांगण्याच्या आधी जी दहावी वस्तू आहे ती अत्यंत महाग आणि अत्यंत जीवनावश्यक आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, पहिली जी वस्तू होती ती आहे पत्र्याची पेटी. दुसरी जी वस्तू आहे मित्रांनो ती आहे प्लास्टिकची चटाई. तिसरी जी वस्तू आहे धान्य साठवण कोठी, क्षमता पंचवीस किलोची, म्हणजे पंचवीस किलो धान्य मावेल अशी कोठी. चौथं जे वस्तू आहे मित्रांनो ते आहे धान्य साठवण कोठी, क्षमता बावीस किलो, म्हणजे बावीस किलो धान्य मावेल एवढी कोठी. पाचवं जी वस्तू आहे मित्रांनो ते आहे बेडशीट. सहावं आहे चादर. सातवं ब्लँकेट. आठवं जी वस्तू आहे मित्रांनो ती आहे साखर ठेवण्यासाठीचा डबा एक किलो क्षमतेचा. नववी जी वस्तू आहे मित्रांनो चहा पावडर ठेवण्यासाठीचा डबा, म्हणजेच अर्धा किलोग्रॅम चहा पावडर मावेल असा डबा. आणि मित्रांनो, दहावी आणि अत्यंत महत्त्वाची आणि अत्यंत जीवनावश्यक वस्तू म्हणजेच महाग पण आहे ती म्हणजेच वॉटर प्युरिफायर अठरा लिटरचा. मित्रांनो, ही जी वॉटर प्युरिफायर आहे ही बांधकाम कामगारांना अत्यंत उपयुक्त ठरणारी वस्तू आहे मित्रांनो. आणि ही जी आहे हे याच्यामध्ये ॲडिशन केलं ते अत्यंत खुशखबर बांधकाम कामगारासाठी आहे मित्रांनो. तर अशाच प्रकारचे माहितीयुक्त व्हिडिओ पाहण्याकरिता तुम्ही आमच्या चॅनलला फॉलो करून ठेवा. धन्यवाद.